स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय सामान्य विज्ञान, धडा 10वा आपत्ती व्यवस्थापन. प्रश्न पहिला, आमच्यातील वेगळे कोण आहे? अ. दुष्काळ, भूकंप, ढगफुटी, रेल्वे अपघात. उत्तर रेल्वे अपघात. आ. अवर्षण, अतिवृष्टी, वादळे, सुनामी. उत्तर अवर्षण. ई. शिलारस, उष्ण चिखल, राख, टोळधाड. उत्तर टोळधाड. ई. पिके वाहून जाणे, पिकांवर कीड, ज्वालामुखी, पीक करपणे. उत्तर ज्वालामुखी. प्रश्न दुसरा, सांगा पाहू या आपत्तीवरील उपाय. अ. दुष्काळ. उत्तर 1. पाण्याचा नियोजनपूर्वक वापर व पाण्याचा पुनर्वापर करणे. 2. स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे योग्य नियोजन करणे. 3. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे तसेच वृक्षतोड थांबवणे. 4. हवामानातील बदलांचा अंदाज घेऊन नियोजनात बदल करणे. आ. वीज पडणे. उत्तर 1. मैदानात झाडाखाली उभे राहू नका तसेच उंच ठिकाणी झाडावर चढू नका. 2. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर इत्यादींजवळ उभे राहू नका. 3. गाव, शेत, आवार, बाग आणि घर यांच्या भोवतीच्या तारेच्या कंपाऊंडला टेकवू नका. 4. दुचाकी वाहन, सायकल, ट्रॅक्टर, नौका यांवर असाल तर तात्काळ उतरून सुरक्षित ठिकाणी जा. 5. एकाच वेळी अधिक व्यक्तींनी एकत्र थांबू नका. 6. दोन व्यक्तींमध्ये अंदाजे 15 फूट अंतर राहील याची काळजी घ्या. 7. प्लग जोडलेली विद्युत उपकरणे वापरू नका. मोबाईल किंवा दूरध्वनीचा वापर करू नका. 8. पायाखाली कोरडे लाकूड, प्लास्टिक, गोणपाट, कोरडा पालापाचोळा ठेवा. 9. दोन्ही पाय एकत्र करून गुडघ्यांवर दोन्ही हात ठेवून तळपायांवर बसा. 10. पोहणारे, मच्छीमारी करणारे यांनी त्वरित पाण्यातून बाहेर पडा. 11. पक्के घर सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. आवश्यकता वाटल्यास आपल्या घरावर तडितरक्षक बसवून घ्या.
ई. वादळे. उत्तर 1. इमारतीवर पडून नुकसान करू शकणारी झाडे नियमित छाटा व नुकसान टाळा. 2. आपण घराबाहेर असल्यास नेमके कोठे आहोत ते जवळपासच्या नातलगांना, मित्रांना कळवा. 3. तुम्ही स्वतः बाहेर असलात तर सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. 4. गॅस रेग्युलेटरचा स्विच बंद करा. वीज पुरवठा खंडित करा. 5. तुमच्या नातलगांना, मित्रांना फोनच्या मदतीने संभाव्य संकटापासून सावध करा. त्यांना सुरक्षित जागी जाण्याची सूचना द्या. 6. घरापासून दूर असणाऱ्या इतर लोकांना घरात तात्पुरता आश्रय द्या. ई. ढगफुटी. उत्तर 1. ढगफुटी झाल्यास खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे आपण लवकरात लवकर सुरक्षित जागी जाणे महत्त्वाचे आहे. 2. डोंगर पायथ्याशी, नदीकिनारी किंवा समुद्राच्या किनारी थांबण्यात धोका आहे, त्यामुळे अशा ठिकाणी जाणे टाळावे. 3. आपण सुरक्षितरित्या घरात राहावे आणि दुसऱ्यांना पण सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत करावी. प्रश्न तिसरा, सत्य की असत्य ते सकारण सांगा. अ. वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची असते. उत्तर असत्य. वादळ येणार असले की तेथील रहिवाशांना सतर्क करायचे असते. लोकांना आधीच माहिती देऊन सुरक्षित ठिकाणी हलवले तर प्राणहानी टळू शकते. आ. आकाशात वीज कडाडत असताना पोहू नये. उत्तर सत्य. आकाशातील वीज पाण्यात उतरू शकते. पाण्यात विजेचा प्रवाह शिरल्यास गंभीर इजा होते किंवा मृत्यूही ओढवतो. ई. ज्वालामुखीचा उद्रेक टाळता येणे शक्य आहे. उत्तर असत्य. ज्वालामुखीचा उद्रेक नैसर्गिक घटना आहे. कोणत्याही उपायांनी किंवा आधुनिक तंत्रज्ञानाने असा उद्रेक थांबवता येणार नाही. ई. अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडतो. उत्तर सत्य. अतिवृष्टीमुळे पीक वाहून जाते. अशा दुष्काळाला ओला दुष्काळ असे म्हणतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा.
अ. सुनामी म्हणजे काय? ती कशी निर्माण होते? उत्तर. महासागराच्या तळाशी होणाऱ्या भूकंपामुळे तसेच ज्वालामुखीमुळे निर्माण होणाऱ्या लाटांना सुनामी लाटा म्हणतात. महासागराच्या तळाशी भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक झाल्यावर बाहेर पडणाऱ्या ऊर्जेमुळे महासागरात विशिष्ट प्रकारच्या ताशी 800 ते 900 किलोमीटर इतका वेग असणाऱ्या लाटा तयार होतात. उगमस्थानाजवळ फार उंच नसणाऱ्या या लाटा खूप वेगाने दूरवर पसरतात. त्या किनारी भागाकडे पोहोचतात तेव्हा त्यांची उंची खूपच म्हणजे सुमारे 100 फुटापर्यंत वाढलेली दिसते. लाटांचा वेग आधीपेक्षा कमी होतो, परंतु त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. आ. ढगफुटी म्हणजे काय? उत्तर. काही वेळा पाऊस देणाऱ्या ढगातून खाली आलेले पाणी पावसाच्या स्वरूपात जमिनीवर न पडता जमिनीकडील उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती त्या ढगातच सामावली जाते. परिणामी त्या ढगात वाफेचा अधिक साठा होतो. शीघ्र संघनन क्रियेमुळे अचानकपणे एखाद्या विशिष्ट व लहान अशा भूभागावर सुमारे 100 मिलीमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस पडतो. याला ढगफुटी म्हणतात. ई. ज्वालामुखीचे परिणाम स्पष्ट करा. उत्तर. 1. शिलारस, बाष्प, उष्ण चिखल, गंधक इत्यादी रासायनिक पदार्थ भूपृष्ठावर येऊन साचतात. त्यामुळे डोंगर व टेकड्या यांची निर्मिती होते. 2. ज्वालामुखीतून बाहेर पडणारी राख आणि वायू यांमुळे वातावरण प्रदूषित होते. 3. अनेकदा ज्वालामुखीमुळे पाऊस पडतो. 4. उष्ण वायूमुळे तापमान वाढते. 5. उष्ण चिखलाखाली जंगल, वस्त्या गाडल्या जातात. ई. विजेपासून जीवितहानी टाळण्यासाठी कोणते उपाय आहेत? उत्तर. 1. मैदानात झाडाखाली उभे राहू नका, तसेच उंच ठिकाणी झाडावर चढू नका. 2. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर इत्यादींजवळ उभे राहू नका. 3. गाव, शेत, आवार, बाग आणि घर यांच्या भोवतीच्या तारेच्या कंपाऊंडला टेकू नका. 4. दुचाकी वाहन, सायकल, ट्रॅक्टर, नौका यांवर असाल तर तात्काळ उतरून सुरक्षित ठिकाणी जा. 5. एकाच वेळी अधिक व्यक्तींनी एकत्र थांबू नका.
6. दोन व्यक्तींमध्ये अंदाजे 15 फूट अंतर राहील याची काळजी घ्या. 7. प्लग जोडलेली विद्युत उपकरणे वापरू नका. मोबाईल किंवा दूरध्वनीचा वापर करू नका. 8. पायाखाली कोरडे लाकूड, प्लास्टिक, गोणपाट, कोरडा पालापाचोळा ठेवा. 9. दोन्ही पाय एकत्र करून गुडघ्यांवर दोन्ही हात ठेवून तळपायांवर बसा. 10. पोहणारे, मच्छीमारी करणारे यांनी त्वरित पाण्यातून बाहेर पडा. 11. पक्के घर सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. आवश्यकता वाटल्यास आपल्या घरावर तडितरक्षक बसवून घ्या. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत महापूर, दरडी कोसळणे अशा आपत्तींवर कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत? उत्तर 1. ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती येतात त्यावेळी जीवित आणि वित्तहानी होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आपत्ती व्यवस्थापन विभागाची स्थापना केली आहे. 2. या विभागातर्फे वादळ, भूकंप अशा आपत्तींची पूर्वसूचना जनतेला देण्यात येते. 3. भारत सरकारने राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना 1976 साली केलेली आहे. याच्याच अंतर्गत महाराष्ट्रात देखील पूर नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न केले जातात. 4. राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रणासंदर्भात जो आराखडा तयार केलेला असतो त्याच्यानुसार मोठ्या प्रमाणावर वित्त व जीवितहानी टाळता येते. 5. मोठ्या पावसात किंवा वादळात सापडलेली तसेच कोसळणाऱ्या दरडीच्या आसपासची गावे रिकामी करून त्यांना पर्यायी जागा दिल्या जातात. दुर्घटना झाल्यास त्यांना पुन्हा वसवले जाते. 6. आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत आपल्या नागरिकांचे रक्षण व्हावे यासाठी शासन सहाय्याच्या योजना राबवते. प्रश्न सहावा, आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात तुम्ही तुमच्या घरामधील कोणकोणत्या बाबी तपासून पाहाल का? उत्तर 1. दरवाजे व खिडक्यांमधून हवा किंवा पाणी आत येऊ नये म्हणून त्या व्यवस्थित आहे की नाही ते तपासून घेऊ. त्यांना झडपा बसवू. 2. घराची तपासणी करू. सुटे सामान विखुरले जाऊ नये म्हणून एकत्रित ठेवू. 3. काही अपाय झाल्यास प्रथमोपचार पेटीचा उपयोग पडू शकतो म्हणून प्रथमोपचार पेटी योग्य साहित्यांसह अद्ययावत ठेवू.
4. आपत्तीवेळी घरावर झाड किंवा फांद्या पडू नये म्हणून घराजवळ मोठे झाड असेल तर त्याच्या सहज तुटू शकतील अशा फांद्यांची छाटणी करू. जुने वाळलेले झाड असेल तर ते कापून टाकू. 5. वीज खंडित झाल्यास प्रकाशासाठी बॅटरीवर चालणारी विजेरी किंवा कंदील सुस्थितीत ठेवू. 6. वेळेवर अन्न शिजवता येणार नाही म्हणून घरात कोरडे व लवकर खराब न होणारे अन्नपदार्थ ठेवू. 7. घराजवळ वीज पडू नये म्हणून घरावर तडितरक्षक बसवू.